नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. रुक्मिणीज वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, रुक्मिणी राजपूत ही आपल्या सगळ्यांनाच माहिती असणारी अतिशय छान अशी कवयित्री आहे. तर या चॅनलवरती तिच्या खूप सुंदर सुंदर कविता वेगवेगळ्या विषयांवरच्या आहेत, तर त्या आपण नक्की ऐका. त्यासाठी हे चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि त्या कवितांना लाईकही करा. गझल ही मराठी माणसाच्या मनाचा श्वास, मराठी माणसाच्या हृदयाची स्पंदन असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही रसिका हो. सुरेश भटांपासून अबेद शेख यांच्यापर्यंत अनेकांनी गझल ही आपापल्या पद्धतीनं ही अतिशय छान अशी मराठी माणसाच्या मनावरती रुजवलेली आहे. त्यात महिलाही कमी नाहीत. यामिनी दळवी किंवा रत्नमाला शिंदे या आघाडीच्या महिला गझल सादर करते आहेत. त्याही आपाप आपापल्या परीनं अतिशय सुंदर अशी गझल सादर करतात. तर अशीच एक सुंदर गझल रत्नमाला शिंदे यांची आपल्यासमोर सादर करते कवयित्री रुक्मिणी राजपूत. तर ही गझल आपण नक्कीच ऐका आणि ही आपल्याला मनापासून आवडल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तिच्या अतिशय सुंदर सुंदर कविताही त्या चॅनलवरती आहेत, आपण त्याचाही आनंद घ्या आणि त्याला लाईक करा. धन्यवाद.
निवारा व्हायचे आता कुणासाठी कशासाठी, निवारा व्हायचे आता कुणासाठी कशासाठी, निवारा व्हायचे आता कुणासाठी कशासाठी, घरी परतायचे आता कुणासाठी कशासाठी, घरी परतायचे आता कुणासाठी कशासाठी. मला परतून येण्याची शपथ तू घातली नव्हती, मला परतून येण्याची शपथ तू घातली नव्हती, मला परतून येण्याची शपथ तू घातली नव्हती, कसे थांबायचे आता कुणासाठी कशासाठी.
घरी परतायचे आता कुणासाठी कशासाठी? तुझ्या स्वप्नामध्ये जळले पहाटेचे धुके माझे. तुझ्या स्वप्नामध्ये जळले पहाटेचे धुके माझे. तुझ्या स्वप्नामध्ये जळले पहाटेचे धुके माझे. पुन्हा उगवायचे आता कुणासाठी कशासाठी? घरी परतायचे आता कुणासाठी कशासाठी? तुझ्या मी भूतकाळाची कशाला सावली होऊ? तुझ्या मी भूतकाळाची कशाला सावली होऊ? तुझ्या मी भूतकाळाची कशाला सावली होऊ? कुणी बदलायचे आता कुणासाठी कशासाठी? घरी परतायचे आता कुणासाठी कशासाठी? जुन्या रद्दीमध्ये विकते स्वतःला रोज मी हल्ली. जुन्या रद्दीमध्ये विकते स्वतःला रोज मी हल्ली. जुन्या रद्दीमध्ये विकते स्वतःला रोज मी हल्ली. कुणी वाचायचे आता कुणासाठी कशासाठी? घरी परतायचे आता कुणासाठी कशासाठी? निवारा व्हायचे आता कुणासाठी कशासाठी? घरी परतायचे आता कुणासाठी कशासाठी? कुणासाठी कशासाठी? कुणासाठी कशासाठी?